नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. चिपळूण नागरी प्रीमिअर लीग क्रिकेट स्पर्धा, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड चिपळूण कामगार दिनानिमित्त प्रीमियर लीग आज सुरू होणार. बहादूरशेख नाका येथील सावरकर मैदान, सुसज्ज असं सावरकर मैदान तयार होऊन या ठिकाणी आज रंगणार क्रिकेटचे खेळ. महत्त्वाचे खेळाडूंचा देखील या ठिकाणी खेळ पाहावयास मिळणार. सुंदर अशी प्रेक्षक आसन व्यवस्था उत्तम पद्धतीत या नाईट क्रिकेट स्पर्धेसाठी लाईटची उपलब्धता. या स्पर्धेचं उद्घाटन आज दिनांक तीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असून उद्घाटक सन्माननीय सुभाषराव चव्हाण साहेब, संस्थापक नागरी पतसंस्था तसेच सर्व संचालक मंडळ, मुख्य अधिकारी सन्माननीय स्वप्ना प्रशांत यादव यांच्या या माध्यमातून सर्व खेळाडूंना आनंद मिळणार. सर्व क्रिकेटचे उत्तम असे खेळ पाहण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे.